सर्वांना मानायचं प्रथमतः जय आदिवासी जय शिवराय जय हो खर तर आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे सर्वांना माहिती आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये हा आपला तालुका जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि या तालुक्यामध्ये व आमदार कोण असावा हो। या अनुषंगाने आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत सर्वच पक्षाचे उमेदवार ज्याच्या त्याच्यापर्यंत या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत प्रचार प्रसार त्यांच्या माध्यमातून करत आहेत परंतु आम्ही आदिवासी भागातले जे काही प्रमुख मंडळी होतो ते आम्ही सर्विस्तर एकत्र बसलो आणि बसल्यानंतर आमच्या विचारविनिमयाच्या माध्यमातून आपण बाबा कोणाबरोबर आपलं एक कमिटमेंट करायची हे ठरलं आणि त्या अनुषंगानं आम्ही माननीय अतुल शेठ बेनके यांच्या बरोबर आम्ही आमचे जे काही प्रश्न आहेत सामाजिक प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करायला बसतो ती चर्चा केल्यानंतर आमच्या पहिला जो आमचा मुख्य प्रश्न होता की गेली पंचवीस तीस वर्ष आम्ही सातत्यानं हुकडेश्वर आदिवासी कारखाना झाला पाहिजे कारखाना झाला पाहिजे त्याच्या इमारत आली मशिनरी बसली पुढे कोरोनाच्या कालावधीपासून तो बंद पडला आज तागाई तो बंदच आहे आणि त्याचं पुनर्व्युद्ध होण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहील त्यामध्ये माननीय अतुल सेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री मान्य अजितदादा पवार यांच्या बरोबर बैठका झाल्या मिटिंग झाल्या आणि त्या पद्धतीनं हा प्रकल्प चालू होण्यासाठी जे जे आवश्यक आहे तशा पद्धतीने आम्ही प्रयत्न केले परंतु शेवटच्या क्षणी कारण प्रशासकीय अधिकारी हे जे तिथे बसलेले असतात ते, ते, बस ते कुठे ना कुठे तरी थोडस काही अडचण निर्माण करून ठेवतात आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की पुढील अधिवेशन कालामध्ये तुम्हाला नवीन नवीन लेखा शीर्षक निर्माण करून नंतर पैशाची अलॉटमेंट केली जाईल हा प्रश्न आम्ही आमदार साहेब अतुल बेनके यांना सांगितलं की अशा पद्धतीचा हा निघालेला आहे आणि हा रद्द बादल झाला पाहिजे मग त्या अनुषंगानं अतुल शेट्टी त्याच पद्धतीनं प्रयत्न केले आणि जे काही तांत्रिक त्याच्यातली अडचण होती ते आता दूर झालेली आहे आणि दूर झालेली असल्यामुळं कारखान्याच्या कामाला नक्कीच गती येईल याची खात्री आम्हाला या निमित्तानं झालेली आहे आणि म्हणून आम्ही आज अतुल शेठ बेनके यांना जाहीर पाठिंबा दर्शवत आहोत नुसता पाठिंबा नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटामध्ये सामील सुद्धा होणार आहोत त्यानंतर दुसरा जो प्रश्न आमचा की सामाजिक जो प्रश्न आहे कोकणेश्वर मंदिराचा की कुकणेश्वर मंदिराचा कळसाचा प्रश्न सुटला पाहिजे कुकडेश्वराच्या मंदिराचा डेव्हलपमेंट झाला पाहिजे साहेबांच्या माध्यमातून अंदाजे तीन कोटी रक्कम आता या ठिकाणी कुकडेश्वर तुम्ही कधी गेला तर त्या ठिकाणी काम चालू आहे तीन कोटी रक्कम त्या ठिकाणी पुरातन खात्याच्या मार्फत त्यांच्या याच्या प्रमाणात ते काम चालू आहे परिसर विकासाचं काम चालू आहे आणि कळसाचं काम कुठल्या परिस्थितीत करून देण्यासाठी विनके साहेबांनी आम्हाला सांगितलं की ते कुठल्या परिस्थितीत आपल्याला मार्ग लावायचे आणि तो प्रश्न सुटेल त्याचबरोबर आदिवासी भागात जर प्रगती व्हायची असेल तर खऱ्या अर्थानं शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे ही आमचं ठाम मत आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने वास्तविक पाहता आतापर्यंत आदिवासी विकास विभागामार्फत स्वतःच्या अशा इमारती उपलब्ध नव्हत्या परंतु जुनरला आपल्या स्टँडच्या वरच्या बाजूला दोन इमारती त्याच्यामध्ये एक मुलांचं एक मुलींचं असं सुसज्ज वस्तीगृह त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे काही दिवसामध्ये मुलांचं त्या ठिकाणी सिफ्टी होईल त्याचबरोबर या पट्ट्यामध्ये डुंबरवाडी या ठिकाणी तर आम आळे फाटा या परिसरामध्ये वतुरला जे का आमची मुलं शिक्षण घेत आहेत त्यांना त्या ठिकाणी वस्ती राहावंय आणि म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो आमदार साहेबांकडे प्रयत्न करत होतो आणि डुंबरवाडी या ठिकाणी शासनाने ती जागा आमच्या मुला मुलींसाठी देण्याचं मान्य झालेलं आहे काही दिवसामध्ये त्या ठिकाणी वस्तुरा इमारती उभ्या राहतील आणि आमच्या मुला मुलींना शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं आमचं धोरण आहे सामाजिकदृष्ट्या आणि म्हणून या पद्धतीनं हे होत असताना हे प्रश्न आपले कोण सोडू शकतो आपले हे प्रश्न कोण सोडवू शकतो तर ते फक्त आम्ही माझ्या वेळेला की या प्रश्नाची जाणीव कुणाला आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या जर आपला तालुका पुढे न्यायचा असेल तर अतुल शेठ बेनकेशिवाय दुसरा पर्याय आम्हाला दिसला नाही आणि म्हणून त्यांना आम्ही या निमित्तानं पाठिंबा देण्याचं मान्य केलेलं आहे आणि तशी कमिटमेंट आमची या निमित्तानं झालेली आहे दुसरी गोष्ट जे काही प्रश्न आहेत आदिवासी भागात मग गुडीद बांधाऱ्याचे प्रश्न आहेत रस्त्याचे प्रश्न आहेत विकासाचे प्रश्न आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत मग शाळा आपल्या प्राथमिक शाळा चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजे मुला मुलींना शिक्षण व्यवस्थेत मिळालं पाहिजे हे तर बेनके साहेबांनी मान्य केले पण मेन प्रश्न जो आमचा आहे की गुडीद बंधारी मानिक धरणाच्या बॅकसाईट मध्ये असेल इकडे पिंपळगावचा तर काय प्रश्न नाही तिथे बॅकसाइड साईटच नाही त्यामुळे तिथे काही बांधारे होऊ शकत नाही तर बुडीत बांधारे आंबेगाव तालुक्यामध्ये जसं झाले तशा पद्धतीनं बुडीत बांधारे होत प्रयोग आमच्याकडे तीन बांधाऱ्यांना प्रशास आता प्रशासकीय मान्यता दिलेली आहे चावण आमची जळवंडी आणि आजनवळा या परिसरामध्ये तीन बांधाऱ्यांना मान्यता मिळाली आता भविष्य काळामध्ये त्याचं पुढील प्रक्रिया पूर्ण होऊन प्रश्न मार्गी लागेल अशा पद्धतीने हे जे सामाजिक प्रश्न आहेत या सामाजिक प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं आम्ही अतुल शेठ बेनके यांना पाठिंबा देत आहोत आणि म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमचा हा प्रवेश होणारच आहे हे तुम्ही बघालच मी एवढंच या निमित्तानं सांगतो की कुठल्या परिस्थितीमध्ये अतुल शेठ बेनके यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व मंडळी जे काही आदिवासी वाहते आमचे सहकार्य आहेत ते आतुनात प्रयत्न करून यांना विजय करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू धन्यवाद करा। नमस्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आज आपल्या सगळ्यांना अवगत आहे की विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आम्ही सगळी मंडळी संभ्रमावस्थेमध्ये होतो की कशा पद्धतीनं आपण या निवडणुकीला सामोरं जायचं कुणाबरोबर काम करायचं आणि कुणाला पाठिंबा द्यायचा ही खर तर आमची संभ्रमावस्था होती परंतु गेल्या अनेक वर्षापासूनचा काळू दादाने सांगितल्याप्रमाणे हिरडा प्रकल्प असेल त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी मुला मुलींच्या वस्तिग्रहाचा प्रश्न असेल तसेच जे काही आमचे आदिवासी क्रांतिकारक का आहेत अतुल शेठ बेंडके यांनी मागच्या सा वेळेस सांगितलं होतं आमच्या आदिवासी संघटनांना की जोपर्यंत आदिवासी जे काय आपले वीर होऊन गेले मग बिरसा मुंडा असेल त्यामध्ये राघोजी भांगरे असतील सतू महाराडी असतील हेमा नाईक रगतवान असेल राया ठाकर असेल नाग्या कातकरी असेल या क्रांतिकारकांचं स्मारक मी उभं केल्याशिवाय किंवा के ते काम मी चालू केल्याशिवाय मी पुढची विधानसभा लढणार नाही अशा प्रकारचं त्यांचं जे वक्तव्य होतं ते काम त्यांनी आता चांगलं ते प्रगतीपथावरती आहेत त्यासाठी जिल्हा नियोजन मध्ये पन्नास लाख रुपये आणि विशेष बाब म्हणून मला आवर्जून सांगावं लागेल की समाजाच्या या क्रांतिकारकांसाठी पंधरा लाख रुपये स्वतः अतुल शेठ बेनके साहेबांनी स्वतःच्या खिशातले देऊन हे क्रांतिकारकांचा आमचं स्मारक होतंय यापेक्षा आनंदाची बाब दुसरी कुठली नाही असं मला वाटतं त्याचप्रमाणे धनगर आणि आदिवासी समाजामध्ये जो आरक्षणाचा जे मागणीचा जो घाट गाठलेला होता की धनगर आणि आदिवासी मधून आरक्षण मागण्याची त्यांनी शासनाकडे मागणी केली होती परंतु ते आरक्षण देता येणार नाही यासाठी उघड भूमिका कायम कायमस्वरूपी घेऊन आदिवासींच्या आरक्षणाचा बचाव कसा होईल यासाठी सातत्यानं विधानसभेमध्ये आवाज कोण असेल तर त्या आमच्या पंचवीस आमदारांबरोबर सव्वीसावा आमदार जो आदिवासी साहेब सांगायचे का सव्वीसावा आमदार जुन्नर तालुक्याच्या अतुल शेटबिंके आहेत आणि म्हणून त्या आमदारांनी ती भूमिका मांडत असताना नक्कीच समस्त आदिवासी महाराष्ट्र जुन्नरचाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या आदिवासी समाजाकडून जरी त्या आदिवासी समाजातले नसतील परंतु एक आदिवासींचं लोक लोकप्रतिनिधित्व करतात ते आणि म्हणून त्यांचं महाराष्ट्राने उभ्या एकदा लाईव्ह मिटिंग मध्ये सुद्धा आमच्या सर्व आद अतुल शेठ बेंटके यांचं जाहीर आभार मानलं होतं की इतर समाजातले असून सुद्धा आदिवासी समाजातील जे काही पंचवीस आमदार आहेत त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये भक्कमपणे भूमिका मांडून त्या आरक्षण बचाव करण्यासाठी त्यांनी कायम सातत्याने चांगल्या पद्धतीने भूमिका घेतलेली आहे त्याचप्रमाणे आमचा आदिवासी प्यासा भरतीचा विषय असेल प्यासा भरती झाली पाहिजे यासाठी सुद्धा अतुलशे शेठ बेंडके साहेब यांनी सातत्याने विधान भवनामध्ये आपला आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे आणि नक्कीच या जुन्नर तालुक्यातले नव्हे तर महाराष्ट्रातले आमचे सर्व संघटना असतील सर्व समाज बांधव असेल यांनी सातत्याने अतुल शेठ बेंडके यांचं सातत्याने वेगवेगळ्या मिटिंगमध्ये आभार केलेला आभार मानलेला आहे आज आमच्या अनुसूचित जमाती ज्या काही सत्तेचाळीस प्यासा ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पाच पाच दहा दहा कोट रुपये या आमदारांनी त्या ठिकाणी देण्याचं विकास कामाच्या माध्यमातून काम केलेलं आहे आणि मग अशा प्रकारे जर माणूस जर काम करत असेल तर त्याला बळकट बलकड बळकटीकरण देणं त्यांना सपोर्ट करणं त्यांना साथ देणं ही मात्र आमची समाजाची नक्कीच भूमिका योग्य ठरणार आहे असं मला वाटतं त्याचप्रमाणे तर आदिवासी भागामध्ये आपण पाहिलंय मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीचा जर कार्यकाल पाहिला आमच्याकडे मो साधी फोनची तार पाहायला भेटत नव्हती तर मोबाईलचे टॉवर कुडून आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी माझ्या एका व्यवसायाच्या निमित्तानं मी त्यांच्याकडे सातत्याने मागणी केली आणि जिओ कंपनीच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत असेल मुंबई पर्यंत असेल त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून आज निमगिरी असेल आजनावळे असेल माझं उसरान गाव असेल या ठिकाणी जिओचे नेटवर्क आलं त्या ठिकाणी टावर उभे केले हे काम कुणी केलं असेल तर ते अतुल शेठ बेनके यांनी केलेलं आहे आणि म्हणून नक्कीच अशा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण चुकीच्या पद्धतीनं कुठेतरी जाण्यापेक्षा मी आम्ही सर्व मंडळी एकत्र बसलो सगळ्यांनी एकत्र बसल्यानंतर एकच एकच निर्णय झाला की ज्या माणसांनी हिरडा कारखान्याचं गेलं पंचवीस ते सत्तावीस वर्ष झाले कारखाना आपला होत नाही आणि त्यासाठी शासनामध्ये अजितदादांच्या माध्यमातून असेल त्यांच्या सरकारच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी अतुल शेठनी चांगल्या पद्धतीनं भूमिका घेऊन खासबा म्हणून त्याला त्या ते प्रस्तावाला मंजुरी आणली आणि आता साधारण दोन कोटी रुपयाचं देण्याचं शासनाने त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे परंतु आचारसहतेच्या कालावधीमध्ये हो काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं तो निधी वर्ग करता आला नाही पण आम्हाला खात्री आहे की लवकरच तो निधी वर्ग झाल्यानंतर कारखाना आमचा चालू होईल अशी आम्हाला त्या ठिकाणी नक्कीच अपेक्षा आहे विशेषतः आदिवासी मुलं वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून जेव्हा जुन्नर ठिकाणी येतात त्या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था नसते आणि म्हणून मुलांचा असेल मुलींचा असेल जवळजवळ अठरा कोटी रुपयाची शासनाचा निधी आदिवासी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आणून या ठिकाणी वस्तिगृह दोन बांधलेले आहेत मुलांसाठी मुलींसाठी त्यामुळे ही एक फार मोठी उल्लेखनीय बाब आहे आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी निर्णय घेऊन शेठ बेंके साहेबांना आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करत आहोत आणि नक्कीच आम्हाला माहिती आहे नुसता पाठिंबा देणार नाही तर निवडून आणण्याची जबाबदारी समस्त आमच्या बांधवांची राहील अशा प्रकारचं मी जाहीर आवाहन करतो तर आता आपले नेते आदरणीय संजयराव काळेसाहेब आणि पोपट मामा रावते यांच्या शुभ हस्ते या आदिवासी समाजासाठी झटणारे काळूदादा शिळकंदे आणि मारुती वायाळ यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण पक्ष प्रवेश करत ते का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार अतुल शेड बेनके साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सगळ्यांच्या घरात घरात श्रा सगळ्यांच्या सहकार्यांचं सगळ्यांच्या इकडे झालं पटकन पटकन इकडे दे काय अशोक उनेरे चले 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 चलेला का सुरे चले झालं हात सेलं मी आलो इकडे घेणारी या बस एक काय बाळ गोविंद राव नाही निघली ए शाल ले या मी किशन किशन शॉन शॉन मोकलर इकडे दे ना, तो तो ना गोविंद

चला बसा बस सगळेजण दोन मिनटं आपल्याला पुढे दौऱ्याला पण जायचं एक पाच मिनट संपू आपण